नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस सांस्कृतिक समितीतर्फे आषाढी एकादशी आणि त्यानंतर येणाऱ्या श्रावणाच्या पवित्र वातावरणाला अनुसरून मोगरा फुलला या सांगीतिक कार्यक्रमाचे गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या ओघवत्या वाणीने लोकप्रिय असलेले गणेश शिंदे आणि आघाडीची गायिका सन्मिता धापटे शिंदे ज्ञानेश्वर माऊलींच्या अजरामर असलेल्या रचनांचा तसेच सार्थ निरूपणासहितचा कार्यक्रम सादर करणार असल्याची माहिती सांस्कृतिक समितीच्या प्रमुख स्नेहल भट यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मनीषा अधिकारी, हेमा बेल्लाद, सतीश सातारकर, सुधीर वैद्य आणि नितीन विभूते उपस्थित होते. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आणि विनामूल्य आहे. फ्री पासेस कार्यक्रमाच्या दिवशी कार्यक्रमस्थळी उपलब्ध असणार आहेत.
नमस्कार. रोटरी डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनच्या कल्चरल कमिटीची मी अध्यक्ष स्नेहल भट, आर सी बाणेची मी मेंबर आहे आणि अर्थातच रोटरी क्लब पुणे डिस्ट्रिक्टचीही मेंबर आहेच. तर आम्ही डिस्ट्रिक्टच्या थ्रू मोगरा फुलला हा कार्यक्रम घेऊन येत आहोत. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. अध्यात्मक आध्यात्मिक तर आहेच आहे, ॲट the same time तुम्हाला संगीताचा सुद्धा खूप सुंदर आनंद त्याच्यामध्ये मिळणार आहे, निरूपणाचाही आनंद मिळणार आहे. कारण गणेश शिंदे हे अतिशय नावाजलेले व्याख्याते आहेत. हा त्यांचा सहाशे पंचवीसावा कार्यक्रम आहे आणि पुण्यात आणि पुण्याच्या बाहेर अत्यंत नावाजलेला असा हा कार्यक्रम. सन्मिता धापटे सूरनवा ध्यास नवाची पहिला नंबरची गायिका आहे, तिला पहिला नंबर पूर्वी मिळालेला आहे आणि अतिशय छान असं तिचं गाणं आहे. क्लासिकलचा तिला जोरदार पण गाणं ऐकणं ही एक पर्वणी आहे. तर असा हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियममध्ये एकतीस जुलैला संध्याकाळी पाच ते आठ या वेळामध्ये रोटरी डिस्ट्रिक्ट कल्चरल कमिटीतर्फे आम्ही घेऊन येत आहोत. मी आणि माझे सहकारी यासाठी गेले महिनाभर काम करत आहोत आणि आता हा कार्यक्रम जवळ आलेला आहे. ऑलरेडी आम्ही हाऊसफुलकडे आमची वाटचाल सुरू आहे आणि जी काही तिकीटं किंवा पासेस आम्ही बाजूला ठेवू इतरांसाठी, कारण हा रोटरी खेरीज बाहेरच्या लोकांसाठी सुद्धा कार्यक्रम आहे, ती थिएटरवरून घेण्यात यावीत असं आम्ही आमच्या शेवटच्या ॲडमध्ये सांगणार आहोत. तर अशा तऱ्हेने हा खूप सुंदर असा चुकवू नये असा एक कार्यक्रम आहे, जरूर या.
एकदा लोकेशन आणि टाईम सांगा.
यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, एकतीस जुलै गुरुवार संध्याकाळी पाच ते आठ या वेळात. कार्यक्रम अगदी वेळेत आम्ही सुरू करू, कारण आठ वाजता तो संपवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम आहे.